तर तुम्ही माझ्या हातात बघताय पार्सल दिसतंय. तर पार्सल ऑर्डर करून म्हणजे ज्या वेळेस बाळ झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही पार्सल ऑर्डर केलं होतं, पण आता त्याला थोडा उशीर झाला यायला. आणि पार्सलमध्ये काय तुम्हाला पण म्हणजे बघायचं असेल.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाओ. तर रात्री डोहाळे जेवणाचा कार्यक्रम खूप छान झाला. त्यानंतर सर्वजण घरी आलो आणि आम्ही मामाच्या इथेच गेलो. तर सकाळी उठल्यानंतर मामीने मस्त आज मासवड्यांचा प्लॅन बनवला होता. तर तुम्ही इथे बघू शकता की मामी आणि मम्मी दोघंही मिळून बनवत होते आणि रोशनी दिदी मागून बघत होती, कारण मासवडी बनवणं थोडं म्हणजे आम्हा मला तर जमत नाही, पण आम्ही पण बघून बघूनच शिकतो. त्यामुळं मग मम्मी आणि मामी बनवत होत्या आणि रोशनी दिदी आणि मी साईडला उभं राहून बघत होती. आणि मी रोशनी दिदीला बोलत होती की नेक्स्ट टाईम आल्यावर तू असं आम्हाला बनवून दे. तर असंच करता करता मस्त मामीन त्यांनी मासवडीचं पहिले पीठ केलं, पीठ शिजवलं आणि त्यानंतर मासवडी लाटायला घेतल्या. तर म्हणजे तसं खानदेशात ह्या खूप म्हणजे फेमस पदार्थ आहे हा मासवडी. तर आमच्या इथे पण करतात, पण प्रत्येकालाच जमतं असं नाही आहे ते, कारण काहींची पद्धत वेगळी असते, काही म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतं. तर मामींनी खूप छान केलं होत्या आणि चवीलाही खूप छान लागल्या होत्या. आणि रोशनी दिदीचे मिस्टर पण आज जेवायला इथेच होते, तर तेही अहमदाबादवरून म्हणजे त्यांनाही सुट्टी होती, त्यामुळं मग तेही आले होते तेजू दिदीच्या डोहाळे जेवणासाठी. तर आता मस्त मासवडा इथे तयार झाला आहे आणि मामी मस्त त्या गोल गोल कापून घेत आहे. तर काही जणं म्हणजे आपण हॉटेलला जातो तर काही म्हणजे काही वेगळ्या आकारातही कापलेल्या असतात, पण आमच्याकडे शक्यतो अशाच करतात. आणि खूप सुंदर आणि खूप छान म्हणजे चवीला पण खूप छान झालेल्या होत्या मासवड्या. तर आमचे जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग आम्ही नाशिकला निघालो, कारण दोन तीन दिवस आम्ही मामाच्याच घरी होतो सिन्नरला आणि त्यानंतर मग आम्ही नाशिकला निघालो. तर नाशिकला गेल्यानंतर घरातलं मम्मीने थोडंसं म्हणजे आवरलं आणि त्यानंतर आम्ही पुन्हा नाशिक म्हणजे शालीमारला आलो, कारण मला थोडीशी शॉपिंग करायची होती. मी सिन्नरला इतकं काही घेतलं नाही, फक्त साडी वगैरेच घेतली मला. तर मला ड्रेसही घ्यायचे होते, तर आम्ही तिथे गेलो. पण नाशिकला त्या दिवशी खूप जास्त ऊन होतं आणि बाकीचे दिवस तर पाऊस होता, पण मग आम्ही ज्या दिवशी निघालो त्या दिवशी खूप ऊन होतं आणि तुम्ही इथे बघू शकता की ऊन किती लागते, त्यामुळं मग मी चेहरा वगैरे पूर्ण बांधून घेतलेला होता. तर आम्ही इथे सेलमध्ये पण आलो होतो, मम्मीला काही वस्तू घ्यायच्या होत्या घरासाठी, त्यामुळं मग आम्ही इथे सेलमध्ये आलो आणि मम्मी बघत होती. तर एक दोन वस्तू घेतल्या तिने आणि काय काय घेतल्या ते एवढं काही तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं मला.
तर मग आम्ही आमची शॉपिंग वगैरे झाली, कारण इतकी गर्दी होती, मला जास्त काही व्हिडिओ घेता आला नाही. तर मग आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग मिस्टर पण आले होते. तर ते बोलले की चला आज जायचे पिक्चरला. तर त्यामुळं मग मी पण रेडी झाली होती आणि मी, माझ्या आत्याचा मुलगा आणि मिस्टर आम्ही तिघंही पिक्चरला निघालो होतो. म्हणजे अचानक प्लॅन ठरला होता आमचा, असं काही आधीच नव्हता ठरलेला. तर मग मिस्टर पण आले होते नाशिकला, तर आम्ही Kantara पिक्चर बघायला गेलो होतो आणि खूप छान पिक्चर होता. तर नाशिक तर आयनॉक्स थिएटरमध्ये आम्ही पिक्चर बघायला आलो. तर इकडे मिस्टर तिकीट बुक करत होते. तर माझ्या आत्याचा मुलगा साई, तर त्यालाही घेऊन आलेला होता आमच्यासोबत. आणि आम्ही रात्री सव्वा सात ते साडेदहाच्या शोला आलेलो होतो. तर इकडे बघू शकता <laughs> पाऊस, थोडासा पाऊस येत होता, त्यामुळं मग माझे थोडे केस विस विस्करले होते. आणि इकडे मिस्टर आणि आत्याचा मुलगा दोघंही उभे होते, कारण पिक्चर सुटायला थोडासा वेळ होता अजून, त्यामुळं आम्ही बाहेर वेटिंग करत होतो. आणि त्यानंतर मग पिक्चर चालू झाला आणि आम्हीही मध्ये गेलो. मध्ये गेल्यानंतर तुम्ही ते बघताय आणि आयनॉक्सला मी दोन तीन वेळा येऊन गेलेली पिक्चरला, तिथे खूप छान वाटतं. तर इकडे आत्याचा मुलगा आणि मी मस्त फोटोशूट करत होतो.
ये सभी गण आकर बस गए इस पावन धरती पर. वर्षों पहले इसका मूल नाम था।
तर पिक्चर खूप छान होता, जर कोणी बघितला नसेल तर नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा, खूप छान वाटला. आणि याआधी Kantara पण आम्ही बघितलेला आहे, त्यामुळं हा पिक्चर बघायला अजून जास्त छान वाटत होतं. तर आम्ही मस्त पिक्चर एन्जॉय केला, त्यानंतर पॉपकॉर्न खाल्ले आणि पूर्ण पिक्चर बघितला, मस्त वाटलं. आणि त्यानंतर मग घरी निघालो आणि घरी आल्यानंतर मिस्टर लगेच सिन्नरलाही जायचं होतं त्यांना, त्यांनी आम्हाला माझ्या मम्मीकडे सोडलं आणि त्यानंतर पुन्हा ते सिन्नरला गेले. मला पण दोन तीन दिवसांनी लगेच जायचं होतं सिन्नरला, त्यामुळं मग दुसऱ्या दिवशी मम्मीने माझ्यासाठी चिवडा बनवला, म्हणजे मला घरी घेऊन जाण्यासाठी. तर इकडे तिने मुरमुऱ्यांचा चिवडा बनवलेला होता आणि खूप छान लागला. तर रेसिपी काही पूर्ण शेअर नाही केली तुमच्यासोबत, पण मग फक्त थोडं जेवढं मला झालं तेवढं मी व्हिडिओ घेतला. आणि त्यानंतर इथे मक्याचा पोह्यांचा पण चिवडा बनवला होता, कारण मला हा चिवडा आवडतो, मुरमुऱ्यांचा इतका आवडत नाही. आणि त्या ते सर्व झाल्यानंतर त्या दिवशी आम्ही रगडा पॅटीस बनवला. तर मला खूप म्हणजे मला आवडतो रगडा पॅटीस, त्यामुळं मग घरीच बनवला होता. तर तर इकडे ना बटाट्याच्या टिक्की वगैरे बनवून झाल्या होत्या. त्यानंतर मग रगडा बनवण्यासाठी आपले व्हाईट वटाणे असतात तर ते शिजवून घेतले आणि त्यानंतर ते त्याचं म्हणजे शिजवल्यानंतर तेही गरम करून घेतले. आणि त्यानंतर आपला ज्या बटाट्याच्या टिक्क्या बनवलेल्या होत्या तर मम्मी इकडे त्या गरम करून घेत होती आणि खूप छान लागला. आणि रगडा पॅटीससोबतच पप्पांनी पाणीपुरीही आणलेली होती आणि पाणीपुरीचं पाणी घरी नव्हतं बनवलं, ते आम्ही विकत आणलेलं होतं. तर सर्व तयारी इकडे करून घेतली. तर कांदा टोमॅटो वगैरे सगळं कापून घेतलं आणि इकडे पाणीपुरी पप्पांनी विकत आणलेल्या होत्या, कारण घरी बनवायला त्या इतक्या काही व्यवस्थित होत नाही, त्यामुळं मग बाकीचं घरातच कापून वगैरे घेतलं. फक्त पाणीपुरी आणि पाणी विकत आणलेलं होतं आणि रगडा पॅटीस पूर्ण घरीच बनवलेला होता आणि तो खूपच छान लागला, म्हणजे खूप टेस्टी लागला होता, अगदी बाहेरच्यासारखाच. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मिस्टर मला घ्यायला आले आणि आमचं थोडं नाशिकला काम होतं, तर दिवसभर आम्ही तिथेच होतो. त्यानंतर मग आम्हाला आमच्या सबस्क्रायबर पण भेटल्या, तर त्यांनीही आमच्यासोबत फोटो वगैरे काढले आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर आम्ही परत थोडी शॉपिंग केली आणि त्यानंतर मग आम्ही सिन्नरला निघालो. तर रात्री नऊ साडेनऊ वाजले होते आम्हाला निघायला. तर आता आम्ही चाललो आहे सिन्नरला. तर दिवाळीचेही दिवस कधी संपले काही कळालंच नाही आणि माहेरी आल्यानंतर असं म्हणजे एक दोन दिवस कसं निघून जातात तेही कळत नाही. तर असो, आता ऑफिसही चालू होणार होतं आणि घर म्हणजे दोन तीन दिवसही राहून झालं होतं, त्यामुळं मग आता आम्ही घरी निघालो होतो.
तर तुम्ही माझ्या हातात बघताय पार्सल दिसतंय, तर पार्सल ऑर्डर करून म्हणजे ज्या वेळेस बाळ झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही पार्सल ऑर्डर केलं होतं, पण आता त्याला थोडा उशीर झाला यायला. आणि पार्सलमध्ये काय तुम्हाला पण म्हणजे बघायचं असेल तर पार्सलमध्ये ना मी बाळासाठी छोटंसं कपाट असतं ते मागवलंय बाळाचे कपडे वगैरे ठेवायला, तर ते चाललंय. तर चला आपण याची अनबॉक्सिंग करून बघू आता. मी पण नाही बघितलंय, आत्ताच जस्ट आलंय, त्यामुळं मग कशाने काढू हो? असंच काढते, म्हणजे त्याची असेंब्ली करायला लागल. बाळासाठी खूप कपडे झाले, त्याच्यामुळं म्हटलं कपडे नको, त्याच्यासाठी कपाट घेऊ, कारण कपडे ठेवायला पण काहीतरी पाहिजे. आणि सगळ्यांनीच कपडे कपडे घेतले, त्यामुळं मग म्हटलं चला कपडे ठेवायला काहीतरी घेऊ. खूप पॅक आहे. अच्छा, वेगवेगळं आलंय प्रत्येक गोष्ट.
हे पाईप आहे त्याला लावायला आणि याच्यामध्ये ना कुशन पण आहे. हा ब्ल्यू कलरच आलंय, ब्ल्यू कलरच मागवला होता. आणि हे बघा पूर्ण नाही खोलत आता, याच्यावर बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारचं कपाट आहे ते, बनवल्यानंतर तुम्हाला दिसेलच. तर आता मी तिकडेच चालली आहे, ते तुम्हाला दाखवतील, म्हणजे पूर्ण असेंबल झाल्यानंतर तुम्हाला दाखवू कसं आहे कपाट. तर छान आहे. तर कोणत्या लहान बाळाला तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. त्याच्यामध्ये ना हे असे क म्हणजे कपाट आले त्याच्यात मध्ये लावायला कंपार्टमेंट, म्हणजे आपण एक दोन तीन चार पाच सहा सहा फ्लोअरचं आहे आणि भरपूर सारे कपडे बसतील. तर चला आता मी तिकडे नेऊन देते, कारण थोडं काम चालू होतं आमचं तिकडं, त्यामुळं मग पार्सलवाल्याचा फोन आला आणि लगेच मी इकडं आली. आणि मिस्टरांना बघायचं होतं काय आलंय पार्सलमध्ये, म्हणून मी आता इथे ओपन केलंय. तर चला आता बाळाला पण नेऊन देऊ आपण.
तर तुम्ही जे पोस्टरला बघताय तर तसंच कपाट आलेलं होतं, फक्त ते थोडं असेंबल करायचं होतं.
आलंय पार्सल, पार्सल केलं होतं आपण दुसऱ्या दिवशी आणि आलंय बारा तेरा दिवसांनी, पण फायनली आलंय.
<laughs> भरपूर लेट आला ना, पण दहा दिवस लेट आला डायरेक्ट.
खूप लेट आलं. अगं दिवाळीचं ते थोडं फार लेटच होतं.
हा.
पार पार्सल घरी दाखवून आली, बघायचं होतं
आणि सगळ्यांना वाटेल बॉक्समध्ये काय आहे, तर वरतूनच दिसतंय बॉक्समध्ये काय आहे.
दिसतंय. हा तर त्याच्या मोठ्या पप्पाला बघायचं होतं काय आणलंय बॉक्समध्ये, तर त्यांना दाखवून आली. त्याच्यामुळे ते ओपनच आहे. त्याचं भरपूर जण कपडे आणणार आहे बाळाला, त्याच्यामुळे बाळाच्या कपड्यांची व्यवस्था करायला आम्ही कपाट घेतलंय त्याला.
<laughs>
ब्ल्यूच आलंय, मला वाटलं होतं थोडंसं नाही का चेंज नको व्हायला, पण छान आलंय. कार्टून आहे त्याच्यावर पण.
हम्म. ब्ल्यू कलर, त्याला सगळं ब्ल्यू ब्ल्यू झालेलं आहे.
हम्म
तसंही मुलांचा कलर ब्ल्यूच असतो.
ब्ल्यूच आहे. आणि हे त्याला मध्ये लावायचं. छान आलंय.
हम्म.
मोठे मोठे सहा आहे ना, म्हणजे भरपूर मोठं होईल.
हम्म, मोठं होईल.
आता ते तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर दिसेलच. आता ते थोडं वेगळं वेगळं आहे, नंतर दाखवतो.
हम्म.
बाळ झोपले आमचं. अयो बाळ <laughs> झोपलंय.
झोपत असतोय, झोपात. उठला होता तो कधीच, सकाळी आंघोळ करून झोपला होता.
खेळ हा
आता दूध पिलंय ना त्याने, परत झोपलाय.
त्याच्यावर झोपलंय.
नशा आली, नशा.
<laughs> दूध की नशा.
दूध का नशा.
जा उठायचं झोपायचं.
फक्त त्याचं एकच काम आहे, खायचं, प्यायचं, झोपायचं, परत सू करायची, उठायचं, परत प्यायचं, परत झोपायचं, परत शी करायची, उठायचं.
<laughs> तुला तुला काम नाही ना, त्याच्यामुळे तुला काम लावलंय त्यांनी.
पण असं त्रास नाही त्याचा काही, असं रडत नाही, चिडचिड करत नाही, एकदम शांत आहे.
हम्म शांत आहे.
फक्त सुशी केल्यावर थोडस सांगतो तो ओरडून ओरडून, कमी केलंय काहीतरी, तुम्ही बघा.
<laughs> बघा झोपला आता दूध पिऊन परत.
हम्म.
आणि आमचं पार्सल पण आलंय, थोड्या वेळात आम्ही तुम्हाला ते असेंबल करून दाखवू.
हम्म.
<laughs>
<laughs>
बसल बसल. वेगवेगळे ना ग ते, प्रत्येकाची साईज वेगवेगळी.
हे हे एकत्र कसं काय झालं?
ती लय मोठी.
एकत्र कसं काय झालं?
एकत्र आहे का ते?
हा ना, कमी नाही पडणार ना
नाही नाही, थांब ना, लावून बघू ना याच्यातले बाकीचे. हे लावून बघू, मग कळेल ना आपल्याला.
आता?
भरपूर उंच झालं ग.
हा ना, मला कळ हा हे असं आहे वाटत,
हा ना, हे असं आहे आडवं. हा, त्याला हे लावायला लागेल आपल्याला, ते क तो कपडा आलाय ना, कपडा लावायला लागेल.
पण हे बसत नाही ना यात.
साईडने लाव ना.
बस बस
बसलं का? पॅक आहे ना ग ते.
बस.
खूपच उंच गेलं असं नाही वाटत आहे का?
हो, हा ना.
तर तुझ्या हाईटपेक्षा वर गेले.
हम्म.
तो कपडा लावल्यावर अजून वरती दिसेल
हा, तो कपडा लावू ना आता.
त्याला. ऐक ना, त्याला हे हुक आहे वाटतं मला वर, असं वाटतंय वरती लावायला.
हे का?
कपाट रेडी झालंय आणि बघू शकता खूप उंच आहे.
हम्म.
आणि इकडे लगेच कपड्यांची शिफ्टिंग पण चालू झाली. <laughs> छान वाटतंय, मस्त मोठं आहे, सगळे कपडे बसतील बाळाचे.
हम्म,
ऐक ना, पूर्ण चेन उघड ना, मधून पण मोठं वाटतंय.
कपडे ठेवले मी याच्यात बरेच.
हम्म, कपडे शिफ्ट पण झाले आमचे. <laughs>
हे नवीन आहे, अजून वापरायला नाही काढले त्याचे, आणि हे वापरते कपडे.
हा
आता हे शर्ट घालू त्याला.
हा, बाळाची पण हालचाल सुरू झाली आहे.
हम्म.
<laughs>
तर तुम्ही बघितलं की कपाट पूर्ण बनवून झाल्यानंतर खूप छान वाटत होतं आणि त्यानंतर बाळाचे कपडेही ठेवले आणि थोड्या वेळानंतर मिस्टर आणि गणेश भाऊ, त्यानंतर आजी सर्वजण आले होते आणि आम्ही मस्त बाळासोबत गप्पा करत बसलो होतो सर्वजण. त्यानंतर मग बाळ झोपलं आणि मग आम्हीही घरी आलो आणि घरी आल्यानंतर बघतोय की लाईट गेली होती, त्यामुळं मग पुढचा काहीच व्हिडिओ घेता नाही आला, कारण लाईट अकरा वाजेपर्यंत गेली होती. त्यामुळं हा दोन तीन दिवसाचा एकत्र बनवून केलेला व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सगळ्यांना.